गुरुचरित्र पारायण उद्यापन आपण पाच डिसेंबरला करणार आहोत. महाराजांना नैवेद्य आरती करून ब्राह्मणाला शिदा दक्षिणा वस्त्र द्यावे. खूप ठिकाणी ब्राह्मण भेटला नाही तर आपण नैवेद्य आरती करायच्या अगोदर किंवा नैवेद्य आरती आपली झाल्यानंतर आपण पोथीला नैवेद्य असेल, वरण भात भाजी पोळी बेसनाचे लाडू असेल, खारे शेंगदाणे असेल, पुरणाचा नैवेद्य असेल, आपल्या कुलदेवतेला नैवेद्य असेल, हे सगळं नैवेद्य दाखवल्यानंतर आरती करावी. आणि आपल्याला जर ब्राह्मण भेटला नसेल तर आपण मला संकल्प करून तुमच्या स्वइच्छेने दान असेल ते दान आपण दान दक्षिणा आपण देऊ शकता. आपण दिलेलं दान असेल ते मला सापडलेले महादेवाचे मंदिर आहे त्याच्या बांधकामासाठी आणि अन्नदानासाठी आपण ते वापरत असतो. आपण जेव्हा उद्यापन गुरुचरित्राच्या पोथीमध्ये पण आहे ब्राह्मण सवाष्णी भोजन, त्याप्रमाणे आपण करायला पाहिजे. संकल्प करताना काय करायचं, आपली आरती झाल्यानंतर हातामध्ये पाणी घ्यायचं, तुमचं नाव गोत्र घ्यायचं. गुरुचरित्र पारायण आपण सात दिवसाचं केलं असेल, तीन दिवसाचं केलं असेल, स्वामीचरित्र पारायण केलं असेल, संक्षिप्त गुरुचरित्र पारायण केलं असेल, कोणतीही सेवा केली असेल तर हातामध्ये पाणी घेऊन तुमचं नाव आणि गोत्र घ्या. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आणि तुमचं नाव घेऊन सप्तदिन गुरुचरित्र पारायण ब्राह्मण सवाष्णी भोजन असं म्हणून आपण जे पाणी आहे शिदा दक्षिणा समर्पयामी असं म्हणून पाणी खाली सोडून द्यायचं. आणि नंतर तुमच्या इच्छेनुसार आपण जे ऑनलाईन दक्षिणा असेल तो ऑनलाईन तुम्ही नंबरवर तुम्ही पाठवू शकता. त्याच्यानी ऑनलाईन दक्षिणा आहे आपण ते पाठवू शकता. मग ऑनलाईन दक्षिणा पाठवल्यानंतर तुम्हाला परत शिदा द्यायची कोणाला गरज नाही आहे. नंतर मग आपण प्रसाद आहे तो प्रसाद घेऊन आपलं जे उद्यापन आहे ते उद्यापन पूर्ण करू शकतो. अशा पद्धतीने आपण उद्यापन आहे ते उद्यापन करू शकतो. आपल्या जवळ कुठं ब्राह्मण नाही भेटला तर तुम्ही या नंबरवर तुम्ही दक्षिणा आहे ते आपल्या इच्छेनुसार पाठवू शकता. आणि उद्यापन आहे ते पूर्णपणे आपण जसं ब्रह्मचार्याचं पालन करतो, भूमिशयन करतो, आपण सात दिवस मनापासून वाचन करतो, तसंच गुरुचरित्राचं जे उद्यापन आहे ते पण मनापासून आपण पूर्ण उद्यापन करायला पाहिजे. आणि उद्यापन छान झाल्यानंतर आपल्याला जसं फळ आहे ते पूर्ण फळ छानपैकी भेटत असतं. अशा पद्धतीने प्रत्येकाने उद्यापन करावं. दत्त महाराजांचा आशीर्वाद सदैव आपल्यासोबत असतो. आपण संकल्प करून दक्षिणा आहे ती व्हॉट्सअपवर मला दक्षिणा आहे ती या नंबरवर पाठवू शकता. आणि आपलं नाव आणि गोत्र अवश्य प्रत्येकाने पाठवावं पाठवावं. नाव आणि गोत्र मला व्हॉट्सअपवर पाठवावं, म्हणजे तसं जे कोणी पाठवलं ते आपल्याला त्यानुसार आपल्याला संकल्प घेता येईल. अशा पद्धतीने आपण दक्षिणा आहे ती.